Good afternoon all of you. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे Teacher Factory या चॅनलवर. तर शिक्षकांसाठी T E T बंधनकारक आहे, तर हा निर्णय काय आहे, हा जी आर काय आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जरी हे जी आर तुम्हाला वाटत असेल की अजून आपण रुजू नाही झालो आहे शिक्षकांसाठी, तरी हा तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. तुम्ही होणारे शिक्षक आहे, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पाहणे फार गरजेचे आहे, जेणेकरून तुम्हाला एक लेटेस्ट अपडेट किंवा लेटेस्ट जी आर काय आहे हा समजेल. ओके, तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छिते की आपण T E T जे बॅच सुरू केली आहे दोन हजार चोवीससाठी, त्यामध्ये आपण पेपर एक आणि पेपर दोनची कंबाईन तयारी करून घेतो, जेणेकरून आयोग कुठल्याही प्रकारे जर प्रश्न विचारेल तर तुम्हाला तो हँडल करता आला पाहिजे किंवा कसं उत्तर दिलं पाहिजे हे देखील आपण सांगतो. त्यामध्येच तुम्हाला वैशिष्ट्य जर पाहायचे असतील, आपण शंभर टक्के पहिल्याच प्रयत्नात यश मिळवायचं असेल तर तुम्ही कंबाईनच अभ्यास केला पाहिजे पेपर एक आणि पेपर दोनचा, जेणेकरून तुम्हाला प्रश्न सॉल्व्ह करता आला पाहिजे. बेसिकपासून आपण तयारी करून घेतो. एका बॅचमध्ये फक्त पन्नासच कॅन्डिडेट घेतो, जेणेकरून ते त्यांचे क्वेश्चन्स पण आपल्याला विचारू शकतात लाईव्ह लेक्चर्समध्ये. टेस्ट सिरीज त्यांना दिली जाते, नोट्स आपण प्रोव्हाइड करतो आणि पेपरसुद्धा आपण पॅटर्ननुसार वेगवेगळे घेतच असतो आणि लेक्चर्स ते अनलिनि अनलिमिटेड टाईमसुद्धा ते बघू शकता. तर आपल्याकडे पेपर एक आणि पेपर दोनची जर तुम्हाला कंबाईन तयारी करायची असेल तर तुम्ही बॅच जॉईन करू शकता. फक्त आणि फक्त तीन हजारमध्ये हा तुम्हाला कोर्स मिळणार आहे, ते पण फक्त शिक्षक डे आहे पाच सप्टेंबरला, त्यानिमित्त आहे. ठीक आहे, तर चला नवीन जी आर आपण जाणून घेऊया की काय जी आर आहे. ओके, तर पहा, पहिले तर तुम्हाला विषय माहीत पाहिजे. प्राथमिक शिक्षक पदावरील अनुकंपा तत्वावरील नियुक्त शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्याबाबत आहे. ठीक आहे, आता अनुकंपा तत्वावर जे रुजू झाले होते, काहींची डेट झाली आहे, त्यांच्या जागेवर त्यांचे मुलं लागलेले होते, पण त्यांना शिकवता येत असो किंवा नसो, पण ते त्यामध्ये काम करत आहे, त्यावर रुजू आहेत, कुठला तरी त्यांना विषय दिला जातो, सोपा सारखा विषय देऊन त्यांना तिथे काम करायला ठेवलेलं होतं. पण त्या अनुकंपा तत्वावर ते जरी असले पण आता त्यांच्यासाठी सुद्धा T E T pass करणे गरजेचे आहे. T E T असो किंवा सी टी ई टी असो, त्यांना पास करावं लागेल, कारण तुम्हाला माहिती आहे पहिली ते आठवीसाठी T E T ही अनिवार्य ठेवली आहे. ओके, तर त्यासाठी हा निर्णय आहे. तर आपण पुढे पाहूया की निर्णय काय सांगत आहे. हा निर्णय आला आहे दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसला. तर आपण हा आता आलेला निर्णय तोच अभ्यासत आहे. इथे बघा, तुम्ही रेफरन्स बघू शकता, हे एवढे रेफरन्स दिले आहे. प्रस्तावना जर पाहिली तर प्रस्तावना भली मोठी प्रस्तावना केली आहे, पण याचे आपण ठळक मुद्दे खाली बघूया जे की शासन निर्णयमध्ये दिला आहे. ओके, चला शासन निर्णय बघूया की काय सांगतोय आपल्याला. पहिलं जर पाहिलं तर शासन निर्णय वीस एक दोन हजार सोळा मधील परिच्छेद क्रमांक तीन मधील मात्र शिक्षक पात्रता परीक्षा T E T व केंद्रीय भरतीपूर्व निवड परीक्षा या दोन्ही परीक्षा उत्तीर्ण होण्याच्या अटीमधून त्या सवलत राहील हा मजकूर वगळण्यात येत आहे. ठीक आहे, कधी वगळण्यात आला होता हा?
दोन हजार सोळा मध्ये. ओके, जर पुढचा मुद्दा आपण बघितला, ठीक आहे, पुढचा जर पाहिला आपण, शासन निर्णय यांनी सांगितला होता इथे की शासन निर्णय दिनांक तेरा मध्ये काय सांगितलं होतं त्यांनी, आता हा असेल तरी तेरा मध्ये त्यांनी सांगितलं होतं राज्यात शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्यात आलेल्या असल्यास शासन निर्णय दिनांक वीस एक दोन हजार सोळा अन्वये अनुकंप तत्वावर प्राथमिक शिक्षक या पदावर नियुक्त असलेल्या व वैयक्तिक मान्यता व शालार्थ I D देण्यात आला आहे. ठीक आहे, हे अनुकंप तत्वावर जरी झाले आहे तरी ते रुजू होते. अशा शिक्षकांपैकी जे शिक्षक राज्य शासन आयोजित शिक्षक पात्रता परीक्षा T E T वा केंद्रीय शासन आयोजित शिक्षक पात्रता C T E T, okay, हे किंवा मध्ये आहे, उत्तीर्ण झाले नाहीत अशा शिक्षक शिक्षकांनी शिक्षक पात्रता परीक्षा ही अर्हता सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून तीन वर्ष कालावधीत धारण करावी. यांनी हे तीन वर्षाचा कालावधी इथे दिलेला होता. ओके, जर यामध्ये महत्त्वाचा पॉइंट पाहायचा असेल तर तो महत्त्वाचा पॉइंट आहे म्हणजे तो चार नंबरचा पॉइंट आहे, तो तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे लक्षात घ्यायचा आहे कारण तो आपल्यासाठी पण महत्त्वाचा आहे. तीन वर्षाच्या कालावधीनंतर जे शिक्षक पदावर नियुक्त उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा T E T किंवा ओके किंवा म्हणजे ऑर मध्ये दिला आहे सी टी ई टी हे अर्हता धारण करू शकणार नाही, अशा उमेदवारांची शिक्षक पदावरील सेवा समाप्त करण्यात येणार आहे. ठीक आहे, त्यांची समाप्त करण्यात यावी शिक्षक सेवा. तर त्यांच्यासाठी काय आहे, तथापि त्यांच्यासाठी सुद्धा आता अनुकंप तत्वावर ते रुजू झाले आहे, कारण की काही कारणास्तव डेट झाले असल्यामुळे त्यांचे मुलं त्यांच्या जागेवर लागले आहे. पण त्यांना जर ही पास ते करू शकले नाही तर T E T किंवा सी टी ई टी तर त्यांना काय करावं लागेल, शिक्षक सेवा सोडावी लागेल. तर त्यांच्यासाठी पुढे एक योजना केली आहे, असे नियुक्त अनुकंपा धोरणानुसार झालेले झालेली असले त्यांना इतर पदावर नियुक्त देण्याबाबत नियुक्ती करण्यात आली आहे. कारण की त्यांना त्या शिक्षक सेवेवरून आपण जर काढत आहोत तर त्यांना दुसरा आपल्याला काही जॉब द्यावा लागेल, कारण ते अनुकंप तत्वावर त्या काळामध्ये रुजू झाले होते. आता त्यांना काय आहे, शिक्षक सेवेवरून जर काढत असेल तर त्यांना दुसरं वर्क काहीतरी शाळेतच द्यावं लागेल. तुम्हाला माहित आहे शाळेमध्ये टीचिंग स्टाफ आणि नॉन टीचिंग स्टाफ असतो, तर त्यांना काय करावं लागेल, शिक्षका पदावरून काढून नॉन टीचिंग स्टाफमध्ये तिथे रुजू करावं लागेल, कारण ते त्यावेळी जॉईन झाले होते. अशा उमेदवारांसाठी सेवा ज्येष्ठता सदर प्रवर्गात ज्येष्ठता यादी यादीमध्ये अंतिम क्रमांकावर राहील, हे तुम्हाला जी आर मध्ये सांगितलं आहे. तर त्यांनी T E T pass करणे एवढं महत्त्वाचं आहे. का बघा इथे त्यांच्यासाठी जरी असलं, त्यांची जरी इथे पोस्ट निघत आहे, पण तुम्हाला माहीत पाहिजे की आपल्याला सुद्धा टी ई टी हे अनिवार्य आहे. तुम्हाला जर पहिली ते आठवीपर्यंत जर शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला टी ई टी हे अनिवार्य आहे. त्यांच्यासाठी सुद्धा आता तसंच निर्णय दिला आहे. त्यांची सुद्धा शिक्षक सेवा आता त्यांना त्याच्यातून काढण्यात येणार आहे आणि त्यांना आता काहीतरी वर्क देण्यात येणार आहे त्या शा शाळेत कार्यालयामध्ये. कारण की ते बघा काय होते की त्यांना शिकवता जरी येत नसेल तरी तेव्हा त्या तेव्हा ते रुजू झाले होते, पण आता त्यांना काय करावं लागेल, ही परीक्षा पास करावी लागेल, जे टी ई टी आहे किंवा सी टी ई टी आहे. ओके, तुम्हाला शासन निर्णय व्यवस्थित समजला असेलच. तुम्हाला जर पी डी एफ हवी असेल तर तुम्ही मला तसं सांगू शकता किंवा टेलिग्राम लिंकवर ओ ओ अकॅडमीचं टेलिग्राम लिंक आहे, तिथे सुद्धा तुम्हाला हे पी डी एफ अवेलेबल आहे. ओके, तर मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की पाच सप्टेंबर निमित्त, टीचर्स डे निमित्त आपण काय केलं आहे, एक ऑफर ठेवली आहे. ती ऑफर असणार आहे पाच सप्टेंबर आणि सहा सप्टेंबर, फक्त आणि फक्त दोन दिवस. तुम्हाला हा कोर्स चक्क तीन हजारामध्ये मिळणार आहे. जो कोर्स तुम्हाला चार हजारामध्ये अवेलेबल होता, एक शिक्षक डे निमित्त गिफ्ट म्हणून सुद्धा तुम्हाला हे मिळू शकते. तीन हजारामध्ये हा कोर्स आहे. यासोबत आपण जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण घेतो. सर्व विषयाचे तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर्ससुद्धा मिळतात. टेस्ट सिरीज व्हिडिओ डाउनलोडची सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह लेक्चरसुद्धा आहे. ओके, तर तुम्ही याचा लाभ घ्यावा अशी अपेक्षा करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much video पाहिल्याबद्दल.